नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि छोटे भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस. शिवरायांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवरायांनी लहान वयातच स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी मावळ्यांच्या मदतीने अनेक गड व किल्ले जिंकले. ते गोरगरिबांचे आणि रयतेचे राजे होते. शिवराय अतिशय शूर आणि बुद्धिमान होते. अशा या महान राजाचा मला खूप अभिमान आहे. अशा या रयतेच्या राजाला, थोर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.